नमस्कार. आपण माझा याआधीचा तुम्ही विठ्ठल रुक्मिणी भक्त निवासचा व्हिडिओ पाहिलाच असेल. आज आपण पाहणार आहोत हॉटेल अश्विनी. हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमध्ये भक्तनिवासमध्येच चालवलं जातं आणि मंदिर समितीतर्फेच हे चालवलं जातं. तर हे बघा, विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास अश्विनी महिला बचत गट संचलित हॉटेल अश्विनी, शुद्ध शाकाहारी. खाली फोन नंबर दिलेले आहेत, हेच फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईन. तर आपण आता पाहूया हॉटेल अश्विनी. ह्याच वातावरणामध्ये आणि ह्याच एरियामध्ये भक्तनिवासच्या हे हॉटेल आहे. तर आपण आज ते पाहायला जाऊयात. आतमधूनही ह्याला एंट्री आहे आणि बाहेरूनही एंट्री आहे. तुम्ही जर माझा पहिला विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवासचा व्हिडिओ बघितलात तर तुम्हाला सगळं समजून जाईल आधी हे भक्तनिवास कसं आहे, केवढं आहे ते. आणि ह्याच्या आतच हॉटेल अश्विनी पण आहे, ते आज आपण पाहूयात. उपहारगृह, डायनिंग, हॉटेल अश्विनी. आतमधल्या या रूमधारकांना इथून रोड आहे आतमधनं, तुम्ही ह्या एंट्रन्सने सुद्धा जाऊ शकता. आणि दुसरा एंट्रन्स पण आहे ह्याला, तो बाहेरून येणाऱ्या लोकांसाठी आहे. तर त्याच गेटने आपण जाऊ, म्हणजे तुम्हाला ते पण गेट बघायला मिळेल. हे आतलं गेट आहे, हे आतमधला सगळा एरिया आहे आणि आपण आतमधनं अश्विनी हॉटेलमध्ये जाऊयात. समोरचा एंट्रन्स आहे, तुम्ही रोडवरून या बाजूने आत येऊ शकता आणि इकडे अश्विनी हॉटेल आहे. तुम्ही विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला हे हॉटेल अश्विनी पाहायला मिळेल. इथे सर्व प्रकारची सोय आहे, जेवण, नाश्ता सर्व काही आहे. आज सुट्टी असल्यामुळे आज गर्दी नाही आहे इथे, कारण आत्ता मी ऑड दिवसा आलेले आहे. पण हे कायम चालू असतं, पर्यटकांना ह्याचा खूप लाभ होतो. इथे रिसेप्शन आहे.
नमस्कार, मी अनुजा माने. मी इथं ड्युटीला आहे आणि ही महिला बचत गटातर्फे चालवल्या जाते आणि इथलं जेवण फारच छान आहे. मी इथं रोजच जेवत असते आणि इथं सकाळी 6पासून ते चालू होते. सकाळी 6 ते संध्याकाळी 11:30 12 वाजेपर्यंत असते आणि 6:30पासून नाश्ता चालू होतो 6:30 ते 11 वाजेपर्यंत. मग 11 ते 4 जेवण असतं. मग तिथनं पुढं चहा, कॉफी, दूध वगैरे. परत संध्याकाळी 7:30 ते 11:30पर्यंत जेवण असतं.
धन्यवाद. इकडे किचन आहे, अतिशय स्वच्छ आणि अतिशय क्लीन आहे सगळं. बघा किती स्वच्छता चालू आहे. आणि या बाजूला VIP लोकांसाठी पण रूम आहेत जेवणासाठी. हे बघा, हे VIP लोकांसाठी आहे, VIP dining अतिशय छान आहे. हां, तर असं हे हॉटेल खूप छान आहे. हे इथला तुम्ही आस्वाद घेऊ शकता. इथे चटणी वगैरे सुद्धा विकायला असते, ती तुम्ही घेऊ शकता इतर हॉटेलप्रमाणेच. आणि नाश्ता वगैरेची सोय चांगली आहे. हे बघा, भक्तनिवासपासून अंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती 1 किलोमीटरवरच आहे. कैकाडी महाराज मठ 2 किलोमीटर आहे. पुंडलिक मंदिर 1.5 किलोमीटर आहे. तुलसी वृंदावन 1 किलोमीटर आहे. विष्णुपद 2 ते 2.5 किलोमीटर आहे. इस्कॉन मंदिर पण 2.5 किलोमीटरच आहे. आणि तुळजाभवानी मंदिर 115 किलोमीटर आहे. आणि हॉटेल अश्विनीमध्ये इथे काय काय मिळतं बघा. चपाती, दाल, आलू मटार, मटकी फ्राय, राईस, पापड, दही, स्वीट, शेंगा. हा आजचा मेनू आहे. स्पेशल डिश 230 रुपये आणि साधी थाळी 200 रुपये आहे. प्लेन ताक, मसाला ताक, शेंगा चटणी, पापड, राईस, आलू मटर, मटकी फ्राय, दाल चटणी, चपाती 2, असा सगळा मेनू आहे. तर असं हे हॉटेल अश्विनी आहे. तर असं हे हॉटेल अश्विनी तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि कधीही रेल्वे स्टेशनपासून सुद्धा येताना तुम्हाला हे हॉटेल लागू शकतं. तर भक्ती मार्गावरून जाताना या हॉटेलचा लाभ तुम्ही निश्चितच घेऊ शकता. धन्यवाद.